साईडला आहे, साईडला आहे.
अरे हो, मागं बघ मित्रा.
गर्दी करू नका, फक्त बाहेर जाऊन येतो मी, गर्दी करू नका.
मध्ये घे, समोर मध्ये घे.
Sir, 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 sir.
Sir, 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 पुढे या. Thank you.
वर बघा.
मोबाईल खाली घ्या ना प्लीज.
नवीन आहे का गडी काय माहिती? कार्यकर्ता नवीन आहे काय काय माहिती?
सगळंच केलं त्यांनी.
हे बाबा, मी इकडे बाबा.
पण त्यात आमच्यात महाराष्ट्रीयन गावरान तडका, महाराष्ट्रीयन गावरान तडका, भाकरी आणि ठेचा बरोबर आहे.
एक मिनिट, एक मिनिट, अरे थोडस थोडं मध्ये आडवं.
बिर्याणी, बिर्याणी, तसेच तंदूर बिर्याणी आणि स्पेशली लस्सी आणि बदाम शेक अशा
आम्ही ओपनिंग केल्यावर आम्हाला डिस्काउंट देणार.
जरा हात मार हा.
हो, मोबाईल.
असं या मॅडम. नारळ काय फोडायचं?
गणपती बाप्पा! जेव्हा तिला दिली फोडणी, तेव्हा उडला चवीचा भडका. जेव्हा तिला दिली फोडणी, तेव्हा उडला चवीचा भडका. चांगलं चांगलं खायला फक्त ओनली वन सातारी तडका.
कात्री जरा थोडं माग माग.
मागे मागे. ओ मोबाईल काढ.
आपण व्हिजिट केली, काय सांगाल?
एकतर सर्वात आधी या कॉलेजला, कॉलेजमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना खूपच शुभेच्छा आणि खूप कौतुक तिकडच्या शिक्षकांचं आणि ज्यांनी या ट्रेड फेअरचं आयोजन केलं आहे, त्या संकल्पने ज्याच्या डोक्यात आहे त्या व्यक्तीला खूप मनापासून thank you की आजचा दिवस जो 14 फेब्रुवारी आहे, जो व्हॅलेंटाईन डे म्हणतो, जिथे एक देवाणघेवाणाचाच एक प्रकार आहे, जिथे भावनांची देवाणघेवाण होते, तिथेच हा ट्रेड आहे. व्यापाराची देवाणघेवाणाचा असलेला सण तुम्ही साजरा करताय आणि हा खूप महत्त्वाचा आहे, खूप गरजेचा आहे. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.
एवढं बोलल्यावर माझ्यासाठी बोलण्यासारखं काही उरलं नाहीये, पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, इथे असलेला मुलींचा सहभाग ही फार मोठी गोष्ट आहे. कारण का उद्योग, बिझनेस आणि मुली हे समीकरण आपल्याकडे अजून फारसं तेवढं रुळलेलं नाहीये. पण या कॉलेजच्या स्टाफचं आणि प्राचार्यांचं मला विशेष कौतुक आणि आभार मानावेसे वाटतात की मुलींना एक उद्योग जगतामध्ये त्यांची एंट्री व्हावी किंवा मुलींनी उद्योग हा एक ऑप्शन निवडावा पुढे जाऊन करिअरसाठी, ही इतकी मोठी गोष्ट आहे. आणि इथे ते प्रकर्षाने बघायला मिळालं. म्हणजे आता आपण हिरकणी स्टॉल, हिरकणी ही सगळ्या मुलींनी, फक्त मुलींनी जमा करून, स्पॉन्सरशिप जमा करून एक एवढा चांगला स्टॉल उभा करणं आणि ऑफकोर्स म्हणजे बाकीच्याही स्टॉलचं तेवढंच कौतुक आहे, कारण का मुलींचा सहभाग खूप आहे, त्यामुळे त्यांच्या पुरुष सहकाऱ्यांचंही तेवढंच कौतुक की आपल्या बरोबरीने ते मुलींना सुद्धा इतकं छान सहभागी करून घेतात आणि उद्योगाच्या आणि बिझनेसच्या वाटा मुलींसाठी एक्सप्लोअर होत आहेत. मला वाटतं हे या कार्यक्रमात मी बघितलेली आणि मला आवडलेली सगळ्यात जास्त गोष्ट आहे.
14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आज आपण डीजी कॉलेजमध्ये ट्रेड फेअर डेचं ऑर्गनायझेशन केलं होतं. दरवर्षीप्रमाणे आपल्याला याही वर्षी माधव सुर्वे सरांनी त्यांच्या स्टाईलने याही वर्षी एंट्री केली आणि आपल्या कॉलेजच्या मुलांसाठी एक सरप्राईज यावर्षीही अरेंज केलं आणि त्यांच्या सरप्राईजमध्ये आज पाहू शकतो की मुलांच्या चेहऱ्यावरती एकदम हास्य आपण इथे पाहू शकतो की एकदम बदलून गेला कॉलेजचा लुक आणि अतिशय तरुणाईची ताकद काय असते आणि एक तरुणाई ठरवल्यानंतर फक्त व्हॅलेंटाईन डेच नाही, तर त्यांना जर योग्य प्लॅटफॉर्म आणि व्यासपीठ जर निर्माण करून दिलं तर उद्योजक पण या कॅम्पसमधून घडू शकतात. त्याचंच उदाहरण म्हणजे आज आपल्यासमोर जे सुर्वे सर आहेत, त्यांचं एक ज्वलंत उदाहरण या निमित्तानं आपल्याला दाखवता येईल की याच कॉलेजचे विद्यार्थी असताना ते स्वतः वारंवार सांगतात की मला ॲडमिशनपासून ते प्रत्येक वर्षामध्ये स्ट्रगल करावं लागलं, परंतु ती वेळ पुढच्या कुठल्याही मुलावरती येऊ नये आणि त्यांना योग्य दिशा, योग्य मदत आणि योग्य खंबीर साथ दिली तर ते योग्य करू शकतात. त्यानिमित्त मी महाविद्यालयाच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आपल्याला मदत केली. त्याचबरोबर मी या स्टॉलसाठी स्पॉन्सरशिपसाठी जे आवर्जून आपल्या पाठीमागे राहिले शिवानीताई कळसकरांचे आभार मानतो, प्रियाताई शिंदेचे आभार मानतो व सर्व सातारा जिल्ह्यामधून ज्यांनी कोणी आपल्या या मुलांच्या पाठीमागे आशीर्वाद दिले, स्पॉन्सरशिप दिली, मदत दिली, त्यांचेही महाविद्यालयाच्या वतीने मी आभार मानतो व आपल्या चॅनलचे सुद्धा आभार मानतो की ही गोष्ट आपण सर्व समाजाला दाखवा की डीजी कॉलेजची ताकद, एक कॉमर्स कॉलेजची ताकद व्यापाराच्या माध्यमातून किती मोठी आहे आणि किती मोठी होऊ शकते. तर पुढच्या वर्षी परत भेटू अशाच एक जल्लोषाच्या वातावरणात. माधव सुर्वे सरांचा भेट करू की पुढच्या वर्षी नेक्स्ट सरप्राईज होत आहे. Thank you.
Rolls.
Start म्हटलं की start.
Start.
धनंजयराव गाडगीळ college of commerce या महाविद्यालयामध्ये अतिशय अनोखा असा प्रोग्राम ट्रेड फेअर डे आयोजित करण्यात आलेला आहे. या महाविद्यालयातील विद्यार्थी जे विविध विभागांतर्गत काम करत असतात, त्या अंतर्गत त्यांनी विद्यार्थ्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वामध्ये विद्यार्थी दशेपासूनच एक बिझनेसची आवड निर्माण व्हावी, ट्रेड कशा प्रकारे केला जातो याची एक आवड निर्माण व्हावी, यासाठी ट्रेड फेअरचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. संपूर्ण कॅम्पसमध्ये विविध विभागातील विद्यार्थ्यांनी, विशेषतः BComचे विद्यार्थी, BCAचे विद्यार्थी, MComचे विद्यार्थी यांनी त्यांचे स्टॉल अतिशय उत्तमरित्या आयोजित केलेला आहे. आणि या ट्रेड फेअरच्या माध्यमातून विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व घडेल, त्यांना वाणिज्य शाखेचा विद्यार्थी म्हणून कुठलाही बिझनेस कशा प्रकारे करावं याचं एक बाळकडू मिळेल. त्याबरोबरच हे विद्यार्थी समाजातील विविध घटकांच्या बरोबर जेव्हा एकरूप होतील, समाजामध्ये जाऊन कार्य करतील, तेव्हा त्यांना ट्रेड फेअर डेच्या माध्यमातून निश्चित एक अनोखी संधी मिळणार आहे. धन्यवाद.